नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आटपाडी येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान महाराष्ट्र केसरी मैदान आपल्या भेटीस आलं आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी आले आहेत. मित्रांनो, आज पुसेगाव हिंदकेसरी जोडीसुद्धा हरण्या आणि राजा ही सुद्धा मित्रांनो जोडी गटपात झाली आहे आणि बकासूर आणि सर्जा ही येऊन जोडी देखील थोड्याच वेळात आपल्याला दिसेल. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानात पिंटू शेट मोडक वडकी यांचा cocktail आणि बावऱ्या हा पायरा झाला होता आणि मी सकाळीच अपडेट दिली होती, गट क्रमांक 10मध्ये cocktail पळू शकतो आणि मित्रांनो गट क्रमांक 10मध्येच cocktail पळला आणि सुट्टा असा गटपास केला आहे. जबरदस्त असं स्पीड लागला आहे. साईडची गाडी पण तशी चांगली पळाली, परंतु मित्रांनो शेवटी सुट्टा निकाल घेतला तो cocktail आणि बावऱ्याने. आणि मित्रांनो, आज आपल्याला सेमीला काटाकीर लढती मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटतील, मैत्रीपूर्ण लढती बघायला भेटतील. तसंच मित्रांनो, मागे जे 5 लाखाचं मैदान झालं त्या मैदानातील एक नंबरची मानकरी राजा आणि सम्राट देखील आजच्या मैदानात दाखल झालेत. त्यांचीसुद्धा थोड्याच वेळात अपडेट देतो. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.